चला तर तुमचं स्वागत आहे Mukta's Kitchenमध्ये. आपण आज बनवणार आहोत bhogi chi bhaji भाकरी. हे सगळं लागणारं साहित्य घेतलेले आहेत, सगळ्या पालेभाज्या आहे, कडधान्य, फळभाज्या, सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. आता हे आपण सगळे चिरून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता हे धुवून घ्यायच्या, व्यवस्थित धुवायच्या चांगल्या स्वच्छ पाण्याने. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित दोन पाण्याने भाज्या धुवून वगैरे घ्यायच्या. आणि ही भाजी टाकली शिजायला. आणि आता लगेच आपल्याला भाजी शिजत आली की लगेच भाकरी करायला घ्यायच्या आहेत. आणि भात पण टाकलेला आहे मी शिजायला राळ्याचा. आणि हे आपल्याला बघा आता शिजत आलेली भाजी. आता हे पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आणि हे बाजरीच्या भाकरीची तयारी. ही बाजरीची भाकर व्यवस्थित थापून घ्या. आज बाजरीची भाकरी आणि हे मिक्स भाजी आपल्याला नैवेद्याला पण लागते आणि खाण्याचं पण महत्त्व आहे याचं. आता हे बाजरीच्या भाकरी व्यवस्थित अशा थापून घ्या. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ वगैरे आवडत असतील तर सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि याला रिलेटेड मी मोठा व्हिडिओ पण बनवलेला आहे, तुम्हाला असा लाँग व्हिडिओज पण मी टाकते, तो पण बघून घ्या. त्याच्यामध्ये व्यवस्थित माहिती मी सगळी सांगितलेली आहे आणि बनवलेला आहे. आणि हे भाकरीला असे तीळ लावून घ्यायचे व्यवस्थित आणि परत असं थोडंसं दाबून प्रेस करून घ्यायचं. आणि ही भाकरी बघा आता टाका. आणि दुसऱ्या साईडनं पण आता पाणी फिरवून घेतलं की लगेच पाणी फिरवलं की जोपर्यंत हे वलसरपणा त्याच्यामध्ये आहे तोपर्यंत वरनं तीळ टाकून घ्या, कारण ते पण व्यवस्थित असे चिटकले जातात. आणि परत भाकर अशी पलटून घ्या, व्यवस्थित पलटून घ्या भाकरी. आणि हे भाकरी थोडी भाजायला ज्वारीच्या भाकरीपेक्षा हे होते, तर आता व्यवस्थित असे दाबून दाबून घ्यायची भाजून. आणि हे बघा सगळं तयार झालेलं आहे आपलं सगळं भाजी. आणि हे तीळ साखर हे देवाचं नैवेद्य सगळा तयार झालेला आहे. आणि आता आपण हे देवाचं ताट.